आपल्या घराला ऊर्जा देण्याचं काम स्वयंपाकघर करत असतं. स्वयंपाकघरात अन्नपूर्णा देवीचा वास असतो. ज्या घरावर अन्नपूर्णा देवी प्रसन्न असते त्या घरात कधीच अन्नाची कमतरता भासत नाही आणि ज्या घरात अन्नपूर्णा देवी प्रसन्न असते त्या घरात माता लक्ष्मीचंही आगमन होतं. त्या घरात कधीच कोणत्या समस्या निर्माण होत नाही असं सुद्धा म्हटलं जातं. पण काही घरात चुकून अशा काही गोष्टी घडतात ज्यामुळे घरात आलेला पैसा टिकून राहत नाही. कितीही पैसा घरात आला तरी कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जातो. काही अशा वस्तू असतात ज्या आपण गॅसजवळ ठेवायला नको असतात, पण चुकून अशा वस्तू आपल्याकडनं गॅसजवळ ठेवल्या जातात आणि त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. कोणत्या आहेत त्या वस्तू? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ज्या महिला नेहमी स्वयंपाक करतात त्यांच्यासाठी काही नियम आहेत. त्यांचं योग्य पालन केल्यास त्याचे लाभ त्यांना मिळतील आणि घरातील प्रत्येक व्यक्तीला सुद्धा त्या गोष्टीचा लाभ मिळेल. खूप छोटे छोटे नियम आहेत, त्यांचं योग्य रीतीने पालन केल्यास नक्कीच फायदा होतो. स्वयंपाक करताना महिलांनी नेहमी आंघोळ करून स्वयंपाक करावा हा पहिला नियम. तसंच स्वयंपाक करताना आपलं मन शांत असावं, मनामध्ये कोणतेही वाईट विचार असू नयेत. स्वयंपाक करताना आपल्या मनामध्ये कुणाबद्दलही ईर्ष्या, असूया तसंच द्वेष असू नये. त्याचा परिणाम आपल्या स्वयंपाकावर होतो हे तर आपल्याला माहितीच आहे. त्यामुळे स्वयंपाक करताना नेहमी चांगलेच विचार करावेत. आपल्या गॅसजवळ नेहमी तूप, साखर आणि मीठ यांचे डबे ठेवावेत. या तिन्ही वस्तू शुक्राला मजबूत ठेवण्याचं काम करतात. जर शुक्र मजबूत असेल तर सुख, ऐश्वर, संपत्ती, भोग यांचा लाभ होतो. या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या गॅसजवळ नक्कीच ठेवू शकता. पण अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपण गॅसजवळ ठेवल्या नाही पाहिजे, त्याबद्दल आता बोलूया. पहिली वस्तू म्हणजे पाण्याने भरलेलं भांडं. जसं की पाण्याचा माठ किंवा वॉटर फिल्टर अशा वस्तू आपण गॅसजवळ ठेवू नये. गॅसपासून काही अंतरावर ठेवाव्या, कारण गॅसमधून निघणाऱ्या ज्वाला आणि पाणी या गोष्टी एकत्र येतात. अशा ठिकाणी धननाश होण्याची शक्यता असते. म्हणजेच काय, तर घरात आलेला पैसा घराबाहेर निघून जातो. दुसरी वस्तू म्हणजे स्वयंपाकघरात जे तेल आपण स्वयंपाकासाठी वापरतो ते तेल सुद्धा आपण गॅसजवळ ठेवू नये, कारण त्याचा संबंध शनीशी असतो. तसंच आरोग्याच्या समस्याही त्यामुळे निर्माण होतात असं म्हटलं जातं. तसंच स्वयंपाक झाल्यावर काही वेळेस उरलेलं अन्न तसंच ठेवून दिलं जातं, पण त्यामुळे सुद्धा अनेक समस्या निर्माण होतात. मग तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरात सुद्धा या गोष्टी करत असाल तर त्या आजच बंद करा. मंडळी, आम्ही आमच्या चॅनलवर सणवार, व्रतवैकल्य यांची सविस्तर माहिती देतो. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रीय, अंकशास्त्रीय आणि वास्तुविषयक मार्गदर्शनही करतो. आणि म्हणूनच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं मोफत आहे. त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी तुम्ही लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजलाही फॉलो करू शकता. अहो मग वाट कसली बघताय? Lokmat Bhakti चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.